नमस्कार. हेमंत देसाई यांनी हिम्मतवाली अंजना आणि अजित पवार हा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे आणि त्यांनी विचार मांडले आहेत. हेमंत देसाई हे एक अभ्यासक आहेत, विश्लेषक आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या विचाराला साथ देणारे अंजली दमानिया मॅडम आणि सुषमा अंधारे आणि शिवराम पाटील यांनी पण दुजोरा दिला आहे की या देशामध्ये चाललंय काय, या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय. तर या महाराष्ट्रामध्ये चाललेली रीत अशी आहे की आधी हे राजकीय लोक जेव्हा सैनिक समाज पार्टीतर्फे माननीय अण्णा हजारे यांच्यासमोर एक विषय मांडला होता की नव्वद टक्के आमदार, खासदार, मंत्री यांच्यामध्ये नव्वद टक्के भ्रष्टाचारी, वंशवादी आणि गुंड प्रवृत्तीचे असतील. त्या स्टेटमेंटचा एवढा मोठा गजा गाजावाजा झाला की खरंच हे आहेत याचं प्रत्येक पदोपदी येत चाललं आहे. कारण हे लोक जेव्हा त्यांच्या बगलबच्चांच्या अवैध धंद्याला साथ देतात त्यासाठी प्रशासनाला दबावात ठेवतात. आधी या लोकांनी प्रशासनातील अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांचं पारतंत्र्य यांना पारतंत्र्यात ढकललं आहे, त्यांना स्वातंत्र्य राहिलेलं नाही. आता प्रशासन आणि पोलिसावर पारतंत्र्य लादलं असेल तर ते डायरेक्टली त्यांच्यामार्फत आम समाजातील नागरिकावर पारतंत्र्य लादत आहेत, चालले आहेत. आता अशा स्थितीमध्ये हा संपूर्ण समाज आणि देशच पारतंत्र्यात गेला आहे. म्हणून अण्णा हजारे म्हणत असत की स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढावी लागेल. यासाठी हे विचारवंत आहेत, खूप आहेत, परंतु हे आम समाजाच्या नागरिकांना स्वातंत्र्य द्यायचं असेल तर प्रत्यक्ष राजकारणच करावं लागेल. कारण आम समाजातील नागरिक हा गुदमरून गेला आहे. तो एक सैनिक समाज पार्टीच्या विचारधारे बरोबर येऊ इच्छित आहे, परंतु आजपर्यंत त्याचं संघटन नव्हतं. म्हणून सैनिक समाज पार्टीने हे राजकीय संघटन बनवलं आहे, आम समाजाचं संघटन बनवलं आहे. आणि यामध्ये बहुतेक बहुतेक सैनिकांचं शौर्य त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. कारण हे आम समाजातील नागरिकावर दबाव तसंच प्रशासन आणि पोलिसावर दबाव, पण यांचा सैनिक प्रवृत्तीवर दबाव असू शकत नाही. कारण सैनिकांना माहीत आहे, छत्रपतीच्या गनिमी काव्याचा विषय माहीत आहे, लढाई कशी जिंकावी हे माहीत आहे, रणनीती कशी आखावी हे माहीत आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने ही रणनीती आखली आहे की या देशामध्ये या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये या नव्वद टक्के आमदार खासदार मंत्र्यांना, भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या लोकांना, गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना फक्त आम समाजातील नागरिकच हटवू शकतो. आम समाजातील नागरिक हटवू शकतो केव्हा? जेव्हा तो एकजूट होऊ शकतो. तो एकजूट केव्हा होऊ शकतो? जेव्हा त्याच्या त्याची पार्टी पुढे येते. सैनिक समाज पार्टी ही आम समाजाची पार्टी आहे, शेतकऱ्यांची पार्टी आहे, माजी सैनिकांची पार्टी आहे आणि सज्जन नागरिकांची पार्टी आहे, समाजसेवकांची पार्टी आहे. म्हणून ह्या व्हिडिओद्वारे आम्ही आव्हान केलं आहे, या हेमंत देसाईंना आव्हान केलं आहे, अंजना अंजली दमानियाताईला आव्हान केलं आहे, शिवराम पाटलांना आव्हान केलं आहे की आपण राजकारणात उतरल्याशिवाय राजकारणातली घाण साफ करता येणार नाही. त्यामुळे हे सैनिक समाज पार्टीने आम समाजातल्या नागरिकांना जागृत केलं आहे, बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे. याचा प्रत्यय मात्र ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीचे उमेदवार अल्प खर्चात निवडून येणार आहेत, नव्हे आम समाजातील मतदारच निवडून देणार आहे. याची घडी बसवली गेली आहे, रणनीती तयार केली आहे. त्यामुळे हे अहिल्यानगर पासमध्ये एक न्यायाधी न्यायमूर्ती आले होते, सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती उज्जल भुयान साहेब आले होते. त्यांनी सांगितलं की जर लोकशाहीचा अंत होऊ द्यायचा नसेल तर न्यायव्यवस्था ही अबाधित राहिली पाहिजे, न्यायव्यवस्था ही स्वतंत्र राहिली पाहिजे. त्यामुळे न्यायव्यवस्था स्वतंत्र ठेवण्याचं कार्य हे आम समाजाने करायचं आहे, आम समाजातला नागरिक करणार आहे. कारण आम समाजातल्या नागरिकाला माहीत आहे की या राजकारणात असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या लोकांविरुद्ध ना प्रशासनातील अधिकारी कारवाई करू शकतो ना पोलीस अधिकारी कारवाई करू शकतो. यांच्यावर कारवाई फक्त न्यायदेवतेकडूनच होऊ शकते. कारण आजपर्यंत तरी न्यायदेवतेला फोन करून सांगण्याची पद्धत आली नाही किंवा तेवढी त्यांची हिंमत नाही. म्हणून न्यायव्यवस्थेलाच हे काम करावं लागेल आणि आपण सर्वांनी मिळून न्यायव्यवस्थेने न्यायव्यवस्थेचा आधार घ्यावा लागेल. आपण आम समाजातील नागरिकांनी आम न्यायव्यवस्थेचा आधार घेऊनच आपण आपलं स्वातंत्र्य टिकू शकतो आणि या समाजाला स्वातंत्र्यात आणू शकतो आणि लागलेलं लादलं जाणारं पारतंत्र्य हे आपण हटवू शकतो. त्यासाठी मी या विचारवंतांना, या तीन चार विचारवंतांना आव्हान केलं आहे, जर तुम्ही सैनिक समाज पार्टी बरोबर आलात तर नक्की सैनिक समाज पार्टीचं ओझं हलकं होणार आहे आणि या राजकारणातील नव्वद टक्के गुंडांना आपण हटवू शकतो, राजकारणातून फेक बाहेर फेकू शकतो, कारण समाज आपल्याबरोबर येत चालला आहे. त्यासाठी माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्यासाठी विशेष हा व्हिडिओ व्हायरल करणार आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, कितीही गुंडा मोठा असला, कितीही भ्रष्टाचारी असला, कितीही दादा असला, काही राजकारणात जा जाऊन मंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, संत्री झाला तरी he is not super human. कोणीही देव अवतारी नाही, त्यांना एक दिवस तरी पायउतार व्हावंच लागतं. त्यासाठी ही सैनिक समाज पार्टीने तयारी केलेली आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद आणि विशेष करून तुम्हा समाजसेवी विचारधारेच्या समाजसेवकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.